अंदा उलतीन पलटी कर ग.
आता ना पलटी करायला भेटतात. आता वालतील बोटे आता.
जे ग माझ्या जितूला पेरू आणल्या.
आता पोऱ्या पेर नाही खायचे.
मग काय खात ग तुझा पोऱ्या हा?
माझा पोऱ्या कारका बदामा खातो.
हो का?
माझा पोऱ्या बोरी बिडर आहे.
तो काय सांगता, माझा पोऱ्या पण 100 किलोचा आहे.
तुझ्या पोऱ्याला नेना दारा बनव.
माझा पोऱ्या तुझ्या डोल्यान सलत माहित आहे का हिजाब?
तवर पाप माझ्या मनात नाही. कधी लाईट गेले तरी अजून आली नाही.
मावशी, कधी आली तू?
अरे कधी चालतो, पण आता काही माझी थांबाचीच इच्छा नाही.
काय झालं मावशी?
अरे माझ्या पोऱ्याला तुझ्या आईस नाव ठेवतं माहित आहे का?
नाव काय ठेवायचं आहे त्याच्यात? तसं म्हणतो टांगत आहे.
तू पण जलून जलून वालक्याच राहिले.
तुझ्या काय पोऱ्याच्या कधी ते मी याने का ते पिझ्झा बर्गर, फल फ्रूट ना ड्राय फ्रूट ना कच्च करंद खाता हो.
तो मालकरी आहेस, माझा पोरे काही मालकरी नाही. तो लालीबाग खाणार माणूस आहे आणि चिकन मटन या खाणारी माणूस आहे. तू मालकरी आहेस, मग तू फलफ्रूट नाही खाशील मग काय खाशील र? लाईट आली, बरा झाला बाबा.
तुझ्या पोऱ्याला ना दादाची पोर करून नाही द्या.
मी पण गंमत बघताना दादा कशी तुझ्या पोऱ्याला पोर देतो ना.
या आई, मला मामाची पोर पाहिजे. मी 4 वर्ष झालं मामाची ढोरा वल्ल्यान, नाही तर मी विजाला पोरा नेऊन मारीन, मग नंतर मला बोलू नका का.
महापोरीने का बांगड्या भरल्या का?
माझा पोऱ्या छाता बांधावाला एकच फायटीन मारीन.
माझ्या पोऱ्याला मोठ्या मोठ्या लोकांचा सपोर्ट आहे.
माझ्या पोराची साथीमध्ये ओळख आहे.
माझा पोऱ्या पैसे लावीन ना तुझ्या पोऱ्याचं काम करीन.
तुझ्या पोऱ्याने पैसे लावले ना, आम्ही बैल लावू, ते पण नांगरा सकट.
बस झाला अपमान, मी चाललो घरी.
हे मावशी, या सगळा सोर नाहीच नी ती मच्छी वाढवीत घेतली ना, ती ने तुला मावशाला मस्त, मावशा जाम खुश होल.
परत मामाच्या पोरीचा इशे करायचं काम नाही.
ओगे नाही करणार.
या आई, तू गप्प बस. ते पोरीना मर्दार का मर्द आवडतं या डोल्याला काय ती पटल? मी छगडेवाला आहे ना, तिला मी कधीच पटून ठेवले. तू गप्प बस फक्त आता.
बरोबर बोलला माझ्या वाघा.
जाऊ दे मावशी, सोर विषय. एका पोरीसाठी का आपला प्रेम कमी करतं काय? अरे मावशी म्हणजे माझी दुसरी आईस. चल मला घास भरव, चल एखादा मला लय बरा वाटेल. चल मला भरव आधी. या आई, आधी मला भरव. मग बस झाला, मावशीला भरू ना.